आपण आहे ना आज पुरी भाजी करणार आहोत. तर त्या पुरी भाजीसाठी आहे ना चार बटाटे घेतले ते आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे, लसूण घेतल्यात एक आठ नऊ पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे आणि ही चार मिऱ्या आणि दोन लवंगा घेतल्यात, एवढ्याच घेतलं आहे. आणि हे फोडणीसाठी कट करायचं तर हे ना हे तेजपत्ता हे दोन तीन घेतल्यात आणि ही मोठी विलायची घेतली आणि ही दालचिनी, एवढे तीन हे फोडणीसाठी घेतले आणि हे वाटणासाठी घेतले. तर त्यासाठी आपण पुरी भाजी करायला लागलो आहेत. आता थोडंसं मीठ टाकून घेत म्हणजे बटाट्याची सालं व्यवस्थित निघतात. हे ना कुकर लावून घेऊयात, आता बटाटे शिजवून घेऊयात आपण. पुरी भाजीसाठी आहे ना भाजी बनवतो ना आपण, त्याच्यासाठी तर आपण वाटण तयार करूया. हे लसूण, अद्रक आणि मिरी आणि लवंग, थोडंसं खोबरं, अर्धा टोमॅटो. हे वाटणात आहे ना आपण अर्धा कांदा पण टाकून घेणार आहे आणि एकच वाटण वाटून घेणार आहेत आपण, काय भाजन भाज नाही का भाजून घेणार नाहीत मसाला, कच्चाच वा वाटून घेणार आहे. मसाला आपण वाटून घेऊयात आता, बिना पाण्याचंच वाटून घेतलेला असा बारीक आहे पण ती पाणी न टाकल्यामुळे जरा असं वाटतंय मोठं असल्यामुळे, पण बरोबर आहे हे. असंच करून घ्यायचा मसाला. हे मैदा घेतला आहे मी आणि मैदा सेम सेम दोन्ही पण घेतलेला आहे. तर तुम्ही रवा टाकला तरी चालेल, ह्याच्यात रवा पण टाकला तरी चालतोय आणि मैदा टाकला तरी चालतोय. तर मी मैदा घेतला एवढा नाही का. आणि चवीपुरता मीठ टाकून घेऊया थोडंसं ह्याच्यात. आणि थोडंसं तेल टाकून घेऊया. आणि मैदा आहे ना त्या मैद्याच्या पुढे असा कडक नाही होणार, त्याच्यासाठी एक दीड पळी तेल टाकून घेतलं ह्याच्यात मी. हे आहे ना हे तेल टाकून घेतलेलं आहे ना आपण, तर हे तेल असं जरा थोडंसं मिक्स करून घेऊया त्याच्यात, नाही तर त्याच्या गाठी गाठी होऊन जात्या, त्यासाठी असं बारीक मिक्स करून घेऊयात.
हे ना तेलाचे बारीक बारीक असे गाठी जर झाल्या ना तर ते फुटणार नाहीत, म्हणून आहे ना आपण चाळून घेऊयात पीठ ह्या चाळणीने. चाळलं ना की ह्या गाठी फुटून जात्या. मग हे काय तेल टाकल्यामुळे हे असं झालं ना, मग हे आपण असं करून घेऊयात. थोडं पाणी करून आपण पीठ मळून घेऊयात. आता हे एकदम नाही पाणी टाकायचं, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं ह्याच्यात. आपलं पीठ मळून तयार झालं. ह्याला तेल लावायची गरज नाही ना काय नाही, कारण मी पहिलंच तेल टाकले नाही का, मळताना जास्त तेल टाकले तर तेल टाकायची गरज नाही. आता हे मस्त मिनटं ठेवूयात आपण असंच आणि नंतर करायला घेऊयात. हे आहे ना बटाटे सोलून घेतल्यात आपण. आता आहे ना ही अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो पण टाकून म्हणजे कापून घेणार आहेत आपण. ते बारीक कापून घेऊयात कांदा आपण, असा बारीक कांदा कापून घ्यायचा मस्त. आणि टोमॅटो पण तसंच बारीक कापून घेऊयात आपण. म्हणजे ना आपल्याला बटाटा कापून नाही घ्यायचा, बटाटा डायरेक्टली असा फोडून घ्यायचा नुसता असा. अशी तयारी करून घेतली आपण. ह्याच्यात ना दोन पळ्या तेल टाकून घेऊयात आपण. ह्याच्यात आहे ना हे मसाला टाकून घेऊयात आपण एवढा, तेजपत्ता, दालचिनी आणि मोठी विलायची टाकून घेऊयात आपण आता ह्याच्यात. तर मसाल्यात वाटली त्याच्यामुळं ह्याच्यात म फोडणीला नाही टाकायचं आता ह्याच्यात काय. मोहरी टाकूया, सॉरी थोडंसं जिरं टाकूया. मसाले तर तळले ना चांगले लाल झाले की त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊयात आपण.
है ना, कांदा मस्त लाल होऊ द्यायचा आता. कांदा आता पण टोमॅटो टाकून घेऊया त्याच्यात. हळद पावडर टाकूयात एक चमचा, त्यात एक चमचा मसाला टाकून घेऊयात आपण. हे घरचा मसाला आहे आपला, त्याच्यामुळे मी बाकीचे मसाले नाही टाकणार आहे त्याच्यात. हा शिजवून घेतलेला बटाटा टाकून घेऊयात आपण. त्याच्यात आहे ना हे दोन चमचा मसाला टाकून घेऊयात. हे मस्त परतून घेऊयात ह्याला. त्याच्यात आहे ना आपण गरम पाणी करून घेतलेलं टाकूयात आपण. गरम पाणी टाकायचं, गार पाणी नाही करायचं टाकायचं कधी ह्याच्यात. असा बटाटा दिसला पाहिजे ह्याच्यात, असे मोठे मोठे तुकडे नाही का ना. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आपण त्या करायसाठी. हम्म मस्त तरी आली भाजीला पण. ह्याला पण ना तेल पीठ पीठ पण घ्यायची गरज नाही आणि तेल पण लावायची गरज नाही. मस्त मऊ झाले लोण्यासारखं पीठ.
अशी आहे ना थोडीशी जाडसरच ठेवायची, म्हणजे नाही का लई जाड पण नाही आणि ते पातळ पण नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्या पुऱ्या. अशा लाटून घेऊयात आता आपण आहे ना खाली घेऊयात आता. तेल तर मस्त गरम झालंय, आपण आहे ना पुरी तळून घेऊयात आपण. दिसतंय का क्लिअर? हे ना ही अशी आपली टम्म फुगलेली पुरी तयार आहे. आता जास्त तेल वसून घेत नाही ते.